आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishakaka's Kitchen. भारतीय खाद्यसंस्कृतीमध्ये प्रत्येक सणाशी एक पदार्थ जोडला गेलेला आहे. उदाहरणार्थ आपल्या इथं गणेश चतुर्थीला किंवा गणेशोत्सवाच्या काळामध्ये गणपतीसाठी खीर किंवा मोदक केले जातात. त्याच पद्धतीनं आपला जो आजचा पदार्थ आहे तोही एका सणाशी निगडीत आहे. नारळी पौर्णिमेच्या वेळी प्रामुख्यानं अनेक घरांमध्ये नारळी भात करण्याचा रिवाज आहे आणि हा नारळी भात जो आहे तो एका त्याच मोनोटोनस पद्धतीने केला जातो. पण आपण आज जो भात करणार आहोत ते तो करण्याची पद्धत जी आहे ती पूर्णपणे वेगळी आहे आणि त्यासाठी आपण एक असा सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत की ज्यामुळं आपल्या नारळी भाताची चव अनेक पटीने वाढणार आहे. आणि असं म्हटलं जातं की नारळी भात करण्यासाठी सुवासिक तांदळाची आवश्यकता असते, पण आज आपण साधाच तांदूळ वापरून एक सिक्रेट पदार्थ असा वापरायचा आहे की ज्याच्यामुळं त्या तांदळाला एक चांगला सुवास येणार आहे आणि आपला नारळी भात जो आहे तो एका वेगळ्या लेवलला जाणार आहे. चला तर मग बघूया या नारळी भाताची अनोखी पद्धत. नारळाचा भात आहे, या भातासाठी लागणारं साहित्य जे आहे ते बघून घेऊया. यामध्ये आपण एक नारळ घेतलेला आहे. या नारळाचा अर्धा भाग आपण त्याचं दूध काढून घेणार आहोत आणि अर्धा भाग भाग जो आहे तो आपल्याला खोवून घ्यायचा आहे. तांदूळ लागेल. हा तांदूळ जो आहे तो रत्नागिरी चोवीस तांदूळ घेतलेला आहे मी. अनेक जणांचं मत असं असतं की या नारळी भातासाठी सुवासिक तांदळाचा किंवा चांगल्या प्रतीच्या तांदळाचाच वापर केला जावा, पण आपण इथं या रत्नागिरी चोवीस या प्रकारच्या तांदळापासून करणार आहोत. तुम्हाला माहिती आहे रत्नागिरी चोवीस तांदळाला कोणताही वास नसतो, पण आपण त्याच्याबरोबर जो सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरणार आहे हा आहे आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट. ह्याला म्हणतात पांदान लीव्स. इंग्लिशमध्ये त्याला म्हटलं जातं पांदान लीव्स आणि मराठीमध्ये याला अन्नपूर्णेची पानं म्हटलं जातं आणि हिंदीमध्ये याला पांदान पत्ता किंवा पुलाव पत्ता म्हटलं जातं. या पानाचं एक वैशिष्ट्य असं आहे की हे तांदळात घालून ज्यावेळी आपण तांदूळ शिजवतो त्यावेळी भाताला एक चांगल्या प्रकारचा सुगंध येतो आणि त्यामुळं जरी आपण रत्नागिरी चोवीस तांदूळ वापरत असलो तरीसुद्धा ही पानं त्यामध्ये घातल्यामुळं त्याला एक चांगल्या प्रकारचा अरोमा किंवा चांगल्या प्रकारचा वास येणार आहे. त्याच्याशिवाय आपल्याला जे साधनं लागणार आहे त्याच्यामध्ये आपण गूळ घेतलेला आहे. जेवढा नारळाचा चव असेल त्या प्रमाणात तेवढाच आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर इथं तूप घेतलेलं आहे. साधारण आपल्याला तीन चार चमचे तूप लागेल. त्याच्यानंतर इथं ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम, काजू आणि बेदाणे मी घेतलेले आहेत. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरले तरी चालेल. आणि हे जे आहे हे आपल्या या भातासाठी आपण नारळाचा ज्यावेळी एकत्र नारळ आणि गूळ घालून एकत्र शिजवणार आहोत त्याच्यामध्ये आपण हे थोडंसं वेलदोड्याची पावडर घालणार आहोत. हे झालं आपलं साहित्य. मंडळी, हे जे नारळाचं पाणी आलेलं आहे हे पाणी आपण तसंच ठेवायचं आहे, आपल्याला भातामध्ये त्याचा वापर करायचा आहे. आणि नारळाचे दोन भाग जे झालेले आहेत यातला अर्धा भाग आपण खोवून घेणार आहोत आणि अर्ध्या भागाचं दूध काढून घेणार आहोत. या नारळ भातासाठी आपण हे आपण जे रत्नागिरी चोवीस तांदूळ घेतलेले हे धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या नारळाचं जे पाणी निघालं होतं हे अर्धी वाटीच पाणी आहे, त्यामुळे ते अर्धी वाटी पाणी आपण त्या तांदळामध्ये घालून घ्यायचं आहे. तांदूळ शिजवण्यासाठी आपल्याला जेवढा तांदूळ असेल त्याच्या दुप्पट लिक्विड लागत असल्यामुळे इथं अर्धे वाटी नारळाचं पाणी निघाल्यामुळं आपल्याला दीड वाटी हे नारळाचं दूध घ्यायचं आहे. हे एक वाटी आणि ही अर्धी वाटी, या पद्धतीनं आता आपण दोन वाटी लिक्विड त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. हे दोन्ही आपण एकसारखं मिसळून घेऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि आपला जो सीक्रेट इन्ग्रेडियंट आहे अन्नपूर्णेची पानं, ती आपण त्याच्यामध्ये अशी तोडून घालायची आहेत. आणि हा तांदूळ जो आहे तो आपण भात करण्यासाठी आपल्या कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे. हा डबा ठेवून त्याच्या साधारण तीन शिट्ट्या काढून घेऊया. तीन शिट्ट्यामध्ये भात शिजतो आणि त्याच्यानंतर आपण पुढची कृती करूया. मंडळी, आता आपण नारळी भाताची पुढची कृती करायला सुरुवात करूया. इथं आपण एका कढईमध्ये तूप घेतलेलं आहे आणि त्या तुपामध्ये ड्रायफ्रूट घालून थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत.
इथं मी काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहेत. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स कोणते असतील ते तुम्ही घेतलेत, याच्याशिवाय वेगळे तरी हरकत नाही. आपले ड्रायफ्रूट्स आता चांगले भाजून झालेले आहेत तुपामध्ये. आता या कढईमध्ये आपण आपण जो नारळ घेतला होता, अर्ध्या नारळात नारळ जो खवून घेतलेला आहे त्याचं खोबरं घेतलेलं आहे आणि ते तुपावर थोडं भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जो गूळ घेतलेला होता तो गूळ घालून घेऊया. आता हा गूळ चांगला वितळेपर्यंत आपण हे परतून घेऊया. मंडळी, आपलं नारळाचं मिश्रण जे आहे ते आता तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडी वेलदोडा पावडर घालून घेऊया आणि हे मिश्रण मिसळून घेऊया. यामध्येच आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट जे आहेत हे थोडे घालून घेऊया आणि हे परत मिश्रण मिसळून घेऊया. आता आपला कुकर जो आहे भाताचा तो तयार झालेला आहे. आपला भात जो आहे तो तयार झालेला आहे. आता हा भात जो आहे नारळाच्या दुधासहित शिजवून घेतलेला तो याच्यामध्ये घालून घेऊया आणि हे मिश्रण सगळं एकसारखं मिश्रण मिसळून घेऊया. यामध्ये आपण घातलेली ती अन्नपूर्णेची पानं आहेत ती पानं काढून घ्या आणि त्याच्यानंतर हा भात जो आहे तो या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिसळून घ्या. राहिलेले जे आपले तळलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण त्याच्यावर नंतर घालणार आहोत गार्निशिंगसाठी. आणि हा भात वेगळ्या पद्धतीचा आपला नारळी भात जो आहे तो आपण सर्व करणार आहोत. अशा तऱ्हेने मित्रा मित्रांनो हा आपला नारळी भात तयार झालेला आहे. ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
रेसिपी बघून झाल्यानंतर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आवडली तर आपल्या सर्व मित्रांना आणि आप्तेष्टांना शेअर करायला विसरू नका. या रेसिपीला एक लाईक आपला नक्की द्या. धन्यवाद.